हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? मस्त असाल. तर आज मी तुम्हाला नवरात्रीसाठी साडी सांगणार आहे. तर ही घटासाठी साडी आहे. याची लांबी मी 36 इंच घेतलेली आहे, तशीच रुंदी 8 इंच घेतलेली आहे. सुरुवातीला असे दोन्ही काठे शिवून घेतले. पहिले वरचा काठ बाजूचा, त्यानंतर दुसऱ्या बाजूचा काठ शिवून घेत आहे. तरी आणि त्यानंतर अशा अर्ध्या अर्ध्या इंचावर प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. ह्या प्लेट्स एक एक इंचावर आल्या तरी चालतील, जेणेकरून आपल्या साडीचा घेर चांगला येईल. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी अशा एक एक इंचावर प्लेट पाडून घेत आहे. या प्लेट्समुळे आपली साडी ही घेरदार दिसेल, शिवाय त्याचा लुकही छान येईल. जेवढ्या तुम्ही प्लेट्स दाट घेसाल तेवढी साडी चांगली दिसेल. तर ह्या प्लेट्स पाडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर रुंदी 2 इंच ही कंबरची तयार 13 इंचाची तयार झालेली आहे. त्यानंतर वरून बेल्ट तयार करण्यासाठी दुसरी पट्टी घेऊन समोर थोडीशी घटाला बांधण्यासाठी शिल्लक ठेवून घ्यायची पट्टी आणि नंतर प्लेट्स पाडलेल्या भागाला अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. तर ही पट्टी रुंदी 2 इंच आणि लांबी 19 इंच घेतली आहे. तुमचा वरचा प्लेट्सचा भाग जेवढा आहे तेवढी आणि दोन्ही बाजूनी जेवढी तुम्हाला बांधण्यासाठी हवी असेल तेवढी तुम्ही ही पट्टी घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी ही वरच्या बाजूने जोडून घेत आहे. दोन्ही साईडने 4-4 5-5 इंच अशी घेतलेली सोडून दिलेली आहे, जे की आपल्याला असा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे दुहेरी फोल्ड करून अशी ही पट्टी जोडून घ्यायची आहे. दुहेरी पट्टी केल्याच्या नंतर अशी वरच्या बाजूने कमरेच्या बाजूने दुमडून घ्यायची आहे, जेणेकरून आपला कमरेच्या साईडने गोट तयार होईल. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशी डबल फोल्ड करून पट्टी शिवून घ्या, जेणेकरून आपली नाडा असल्यासारखा तयार होईल दोन्ही साईडला आणि कमरेच्या साईडला गोठ केल्यासारखा होईल. तर अशा पद्धतीने डबल फोल्ड करून तुम्ही शिवून घ्या. तर व्हिडिओमध्ये तेवढं क्लिअर नाही दिसत, तरीसुद्धा तुम्ही समजून घ्याल अशी आशा करते. कसं आहे की रात्रीचा टाईम होता आणि लाईट व्यवस्थित नव्हती, त्यामुळे थोडा अंदाज दिसत आहे, तरी तुम्ही समजून घ्याल अशी आशा करते. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे डबल फोल्ड करून कमरेच्या साईडने पट्टी जोडून घेत आहे. तसेच समोरच्या साईडने सुद्धा डबल फोल्ड करून घटाला बांधण्यासाठी हा नाडा तयार केल्यासारखा होत आहे, जेणेकरून घट बांधण्यासाठी तो पुरेल. अशा पद्धतीने पट्टी जोडून घेतली आहे. तसेच खालच्या भागाने सुद्धा जो आपला साडीचा खालचा काठ आहे त्याला बॉर्डर नसल्यामुळे प्लेन कपडा आहे, त्यामुळे खालच्या साईडने अशी डबल फोल्ड करून शिलाई मारून घेत आहे, जेणे की आपले दोरे निघणार नाहीत. तर याला जर खालून काठ असता तर ही शिलाई मारायचं काम नसतं, तरी मी अशा पद्धतीने डबल फोल्ड करून खालच्या बाजूने शिलाई मारून घेत आहे.
फोल्ड मारून शिलाई मारून खालच्या बाजूने शिलाई मारून घेतलेली आहे. तर याला कोणी गोठ म्हणते तर कोणी, तर अशा पद्धतीने खालच्या साईडने डबल फोल्ड करून शिलाई मारून घेत आहे. शिलाई मारल्याच्या नंतर याला आपण खालून सिल्वर कलरची लेस लावणार आहोत. तर लेस लावल्यामुळे साडीला छान असा लुक येईल. तर मी अशा पद्धतीने या प्लेट्स मारून घेतलेल्या आहेत. प्लेट्स मारल्याच्या नंतर साडी ही छान दिसते. असं नंतर म्हटलं डबल प्लेट्स मारून घ्यावं, पण ते तसंच व्यवस्थित वाटणार नाही, म्हणून मी आता ही सिल्वर कलरची लेस लावणार आहे. तर हे लेस छान वाटेल असं मला वाटते, तरी पण तुम्ही सांगा ते कशी वाटते. तर अशा पद्धतीने खालच्या बाजूने पूर्ण साडीला लेस लावून घेत आहे. तर ही गोल्डन कलरची पण लेस होती, पण मी म्हणलं की गोल्डन कलरच्या लेसपेक्षा ही सिल्वर कलरची थोडीशी उठून दिसेल. आणि शिवाय ही खालच्या साईडला रुंदी होती, अशी गोल प्रकारची डिझाईनची लेस होती, म्हणून मी ही लेस निवडली. तर कमेंट करून मला नक्की सांगा की ही लेस मी व्यवस्थित लावली, चांगली दिसत आहे की नाही. पुढच्या वेळेस मी दुसरी लावेन. मी ही नवरात्रामध्ये नवरंगाच्या साड्या शिवणार होती, पण बघू झालं तर, नाही तर एक शिवली आहे ही, तर ती कशी वाटते कमेंट करून मला नक्की सांगा. तर अशा पद्धतीने उरलेली लेस कट करून खालच्या साईडने थोडीशी दुमतवून ही मी लेस लावून साडी कंप्लीट केली आहे.
तसेच कमरेच्या बाजूने जो आपण घटाला बांधणार आहोत त्या साईडने सुद्धा अशा पद्धतीने मी लेस लावून घेणार आहे. सुरुवातीला हे थोडीशी दुमतून घ्यायची, जेणे की त्याची लुंगस निघणार नाहीत लेसची. तर अशा पद्धतीने मी हे कमरेच्या बाजूने सुद्धा लेस लावून घेत आहे. तर वरच्या बाजूने कपड्याचा गोट दिसेल अशा पद्धतीने थोडासा वरतून कपडा सोडून थोडीशी खालच्या साईडने लेस लावून घेत आहे.
लेस लावताना मी एकेरी शिलाई मारली आहे, दुहेरी शिलाई मारली नाही.
तर पूर्ण भागाला अशा पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने लेस लावत आलेली आहे आणि थोडीशी कट करून हे दुमतून घेतली आहे. आणि तर अशा पद्धतीने मी लेस लावली आहे. तर ही आपली साडी तयार आहे. या पॉलिस्टरचा कपडा असल्यामुळे तेवढे प्लेट्स व्यवस्थित दिसत नाहीत. तर देवीच्या ओढणीसाठी मी हा मोरपंखी कलरचा कपडा घेतलेला आहे. गुलाबी साडीवर मोरपंखी कलरची ओढणी छान दिसेल म्हणून मी हा कपडा घेतला आहे. तर याच्या रुंदीला असा डबल फोल्ड कपडा करून काठ मारून घेत आहे. तसेच लांबी आणि रुंदी दोन्ही साईडने अशा पद्धतीने डबल फोल्ड करून शिलाई मारून घेत आहे, जेणे की कपड्याचे लुंगसं दोरे निघणार नाही आणि फिनिशिंग ही छान दिसेल. लेस लावली असती वरून तरी चालली असती, पण लेस लावल्या काठ न मारता लेस लावल्यामुळे कपड्याचे दोरे निघले असते. त्यामुळे मी अगोदर हा कपडा डबल फोल्ड करून शिलाई मारून घेत आहे, जेणेकरून कपड्याचे दोरे निघणार नाहीत. तर अशा पद्धतीने हे काठ मारून झालेला आहे. आणि याला आता मी जे साडीला लेस लावली आहे सिल्वर कलरची, तेच याच्या वरच्या बाजूने लेस लावणार आहे.
तर अशा पद्धतीने गोट मारून झाला आहे. थोडीशी सुरुवातीला फोल्ड करून लेस अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. लांबी आणि रुंदी दोन्ही साईडले ही लेस लावायची आहे. तर ओढणीची रुंदी मी 4 इंच घेतली आहे आणि लांबी ही 12-13 इंच घेतली आहे. माझ्याकडे घरचाच कपडा होता ब्लाऊजमध्ये उरलेला, त्या कपड्याचीच मी ही साडी आणि ओढणी केलेली आहे. ओढणी थोडीशी लांब केली तरी चालते, पण माझ्याकडे कपडा थोडा असल्यामुळे मी ही एवढी ओढणी बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने खूप छान असं ओढणी देवीची तयार होत आहे. सिल्वर कलरची लेस लावल्यामुळे त्याला असा खूप छान लुक आलेला आहे. तर अशा पद्धतीने मी ही लेस लावून घेतली आहे आणि उरलेला कपडा कट करून असं शेवटी फोल्ड करून शिलाई मारून घेतली आहे. तर कशी वाटली ही साडी ते कमेंट करून मला नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघते. तर अशा पद्धतीने ही ओढणी तयार झालेली आहे. लांबी 12 आहे आणि रुंदी 4 आहे. तर अशा पद्धतीने आपण ओढणी मोठी करू शकतो.